शिवसेनेतील राजकीय फुटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरुद्ध माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यातील विधानसभा अध्यक्ष ॲड. राहुल नार्वेकर यांच्यासमोर सुरू असलेल्या सुनावणीचा अखेर निकाल लागलेला असून यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला मोठा दिलासा मिळालेला असून उद्धव ठाकरे यांच्या गटाला मोठा धक्का बसलेला आहे. विधानसभा अध्यक्ष ॲड. राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात बुधवारी मोठा निर्णय दिला असून राहुल नार्वेकर यांनी कोणत्याही गटातील आमदारांना अपात्र केलं नाही, मात्र शिवसेना पक्ष म्हणून शिंदे यांच्या गटाला मान्यता देण्यात आलेली आहे. राहुल नार्वेकर यांनी याचबरोबर शिवसेना आमदार भरत शेठ गोगावले यांचा व्हीप वैध ठरला आहे. त्यामुळे ठाकरे गटाला हा मोठा धक्का बसलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या हातातून पक्ष गेला असल्याचे या निकालातून स्पष्ट झाले असून मात्र त्यांच्याकडे आता 14 आमदार राहिलेले आहेत. विशेष म्हणजे या निकालानंतर शिवसेना शिंदे गटाचे प्रतोद भरत शेठ गोगावले यांनी तातडीने पत्रकार परिषद घेत आपली भूमिका जाहीर केलेली आहे. पहा काय म्हणाले भरत शेठ गोगावले.
हे आम्हाला करण्यासाठी ज्याने आटोकाट प्रयत्न केला तो प्रयत्न त्यांचा फेल गेलेला आहे आणि आम्ही सत्तेचा विजय झाला म्हणून आम्ही त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो.
मात्र आता विरोधक आक्रमक होत आहेत, ठिकठिकाणी निदर्शनं होत आहेत. निकाल मान्य नाही नार्वेकरांनी एकेरी बाजू घेतल्याचा आरोप सुद्धा उद्धव ठाकरे.
त्यांनी त्यांचं काम करू द्या, आम्ही आमचं काम करू. अध्यक्षांनी योग्य निर्णय दिलेला आहे, सगळ्यांना सगळ्यांनी मान्य केलेला आहे.
थोडं शांतता बरं.
तेव्हा जो काय निर्णय आहे त्यांना चॅलेंज करायचं, त्यांनी चॅलेंज करू द्या, त्या चॅलेंज आम्ही स्वीकारतो.
आदित्य ठाकरे असं म्हणतायत की आज लोकशाहीची हत्या झाली.
आणि ते का त्यांना काहीतरी बोलणं आहे, त्याच्याशिवाय त्यांचे कार्यकर्ते कसे काय सांगतील? जर आज काही जर बोलले नाही आमच्या विरोधात तर मग त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत राहतील का? राहिले राहिले ते पण येतील ना, म्हणजे उद्यापासून सुरू आहे.
मात्र कितींचं इन्कमिंग आहे तुमच्याकडे, किती लोक संपर्कात आहेत?
बरेच आहेत. आकडा नाही सांगू शकत, पण बरेच आहेत. उद्या आगे आगे क्या होता है.
14 आमदार जे अपात्र होऊ शकतात, काय नेमकी पुढची तुमची रणनीती आहे आणि तुम्ही जे संपर्कात आहे म्हटलंय त्या 14पैकी काही आहेत?
आजचा दिवस जरा थोडासा त्यांना जरा थोडंसं रिलॅक्स होऊ द्या, कारण लय मोठा धक्का त्यांना बसलेला आहे. तरी त्यांना थोडी तसल्ली पण दिलेली आहे, अपात्र नाही केलं ते थोडीशी खंत आम्हाला राहिली, पण त्याला हरकत नाही आहे. त्याचा आता आम्ही मुख्यमंत्री, आमचे काही वरिष्ठ नेते, आम्ही सगळे म्हणजे थोडंसं डिस्कस करतो.
प्रतोद म्हणून तुम्हाला विधानसभा अध्यक्षांनी मान्यता दिलेली आहे, तर याबद्दल काय सांगाल आणि खरी शिवसेना ही तुमचीच मान्य केली आहे?
याबद्दल मी काय सांगावं असं तुम्हाला वाटतं? मला मला आनंदच होणार.
कारण जो काय आम्हाला त्यांनी वेगळ्या नजरेने पाहत होते विरोधक, त्यांना चपराक मिळालेली आहे आणि दूध का दूध पाणी का पाणी आज अध्यक्षांनी करून टाकलेलं आहे. त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. हे मी मगाशी सांगितलं ना, आताही सांगतो.
शिवसेना आमदार अपात्रता केसच्या सुनावणी दरम्यान दोन्ही गटाकडून आरोप प्रत्यारोप करण्यात आले. विशेष म्हणजे यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरतील असा अंदाज बांधला जात होता. मात्र विधानसभा अध्यक्ष यांनी त्यांचा निर्णय देताना ठाकरे गटाने केलेली मागणी फेटाळून लावली असून शिंदे गटाला यामुळे मोठा दिलासा मिळाला असून ठाकरे गटाला या निर्णयातून मोठा धक्का बसल्याचे पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे या निर्णयामुळे राज्यातील महायुती सरकारला कोणताही धोका नसल्याचे स्पष्ट झालेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.